लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो बघा, संक्रांतीचा हप्ता कधी भेटणार आहे याच्याबद्दलची मोठी अपडेट समोर आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात त्या तुम्हाला मी डायरेक्ट दाखवणार आहे. न्यूज डायरेक्ट टीव्हीवरली न्यूज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर कोणी ताई नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचे. खूप महत्त्वाचे अपडेट्स देत आहे. बघा, लक्षात घ्या, तुमचे पैसे देखील वसूल केले जाणार आहे. त्याच्यामुळे कोणत्या कोणत्या ताईंना या ठिकाणी पैसे वसुली होणार आहेत, कोणत्या ताईला हप्ता भेटणार आहे, कोणत्या ताईंना या ठिकाणी दंड भरावा लागणार आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे संक्रांतीचा हप्ता तुम्हाला हवाय का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचंय. लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी आता आपण बघत आहोत त्यांनी, त्याच्यामुळे व्हिडिओ कोणी थांबवायचा नाही, शेवटपर्यंत ऐकत राहायचं. चला बघूया या ठिकाणी काय नेमकं आहे, कोणती बातमी समोर आली आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आता दाखवत आहे. लक्षात घ्या, संक्रांतीचा हप्ता हे बऱ्याच ताई या ठिकाणी वाट बघत होत्या की संक्रांतीचा हप्ता कधी भेटणार आहे, नेमकं ही चौकशी कशी होणार आहे, सगळ्या गोष्टी आपण पाहूया. चला,
त्यानंतर आता वळूया पुढच्या बातमीकडे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. तब्बल 60 लाख लाडक्या बहिणींची नावं योजनेतून बाद करण्यात येण्याची शक्यता आहे. विरोधकांसह आता सत्ताधारी नेत्यांनी देखील केलेल्या दाव्यांमुळे लाडक्या बहिणींकडून आतापर्यंत घेतलेली रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणींवर संक्रांत येणार आहे, पाहूया या संदर्भातला विशेष रिपोर्ट.
60 लाख लाडक्या बहिणी बाद होणार. नियम मोडणाऱ्या लाडकींकडून वसुली करणार. नवीन वर्षात लाडक्या बहिणींवर संक्रांत.
संक्रांत या ठिकाणी तुम्ही बघू शकता तो येणार आहे.
आत्ता स्क्रुटिनी झाल्यानंतर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 60 लाख भगिनी त्या लाडक्या बहिणीपासून वंचित होणार आहेत, फायद्यापासून वंचित होणार आहेत आणि त्यांना दिलेले पैसे परत घेतले जाणार आहेत.
तुम्ही ऐकलं असेल बघा, 60 लाख ताई कमी करणार आहेत.
ऐकलं? शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी केलेल्या या दाव्यामुळे आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलंय. कारण आता लाडकी बहीण योजनेच्या निकषांची काटेकोरपणे चौकशी करण्यात येणार आहे. या चौकशीमध्ये ज्या लाडक्या बहिणींनी नियमांना बगल देऊन पैसे लाटले त्यांच्याकडनं आतापर्यंत देण्यात आलेल्या सर्व हप्त्यांची वसुलीही करण्यात येणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. कारण माजी मंत्री छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनीही चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
बघा, ज्यांनी चुकीच्या प्रकारे फॉर्म भरले, चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट जोडले त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे. आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं पाहिजे.
बघा, एक मोठा खुलासा त्यांनी केलेला आहे. बघा लाडक्या ताईंनो, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला असेल तर आता सावध व्हा आणि तुमचा फॉर्म परत घ्या. मागचे पैसे जे आले तुम्हाला ते आम्ही घेणार नाहीत किंवा घेऊ नाही अशा स्वरूपाचं छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. लाडक्या ताईंनो, मी तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारतोय, कोणत्या अशा लाडक्या ताई आहेत का ज्यांनी चुकीचे डॉक्युमेंट जोडलेले आहेत? त्या 5 नियमामध्ये जर बसत नसताल तर आता सावध व्हा. नेमकी काय बातमी आहे, जर तुम्ही आताच लवकरात लवकर या ठिकाणी तुमचा फॉर्म अर्ज परत नाही घेतला तर तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते, दंड देखील होऊ शकतो आणि भविष्यामध्ये तुमचे पैसे देखील परत घेतले जाऊ शकतात. त्याच्यामुळे लक्षात घ्या, अर्जाची छाननी चालू झालेली आहे, स्क्रुटिनी सुरुवात झालेली आहे आणि जर तुम्ही आत्ताच फॉर्म परत घेतला तर तुमचे मागचे पैसे घेणार नाहीयेत, पुढचे पैसे तुम्हाला फक्त भेटणार नाहीयेत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्हाला काय वाटतं, तुमची लाडकी बहिण योजना चालू राहावी का बंद पडावी किंवा याच्यानुसार तुम्हाला काय वाटतं, सरकारकडे तुमचं काय मागणं आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सरकारकडे बघा तुमचं काय मागणं आहे लाडक्या ताईंनो, एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
भुजबळांच्या या विधानामुळे महायुती सरकारमध्ये खळबळ माजली आहे. कारण लाडकी बहिण योजना बंद होणार की काय याची भीती लाडक्या बहिणींना वाटू लागली आहे. ही योजना बंद होणार नसली तरीही नियमबाह्य लाभ घेणाऱ्यांना योजनेतून वगळलं जाणार असल्याचं बावनकुळेंनी सुद्धा नमूद केलंय.
सक्षम महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्यावर येणाऱ्या काळात कारवाई केली जाईल असं काल छगन भुजबळ म्हटले.
नाही, मला माहित नाही छगन भुजबळ काय बोलले, पण लाडक्या बहिणीची योजना आमचं सरकार पूर्ण सुरू ठेवणार आहे. कोणावरही फार कारवाई होणार नाही. नियमाच्या बाहेर कोणी घेतलं असेल तर त्यांचं ते बंद होऊ शकते.
लक्षात घ्या, यांनी या ठिकाणी काय म्हणले, जर तुम्ही नियमाच्या बाहेर बसत असाल, 5 नियम आहेत लक्षात घ्या, या 5 नियमाच्या जर तुम्ही बाहेर असाल किंवा ते 5 नियम न पाळता जर तुम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल, या ठिकाणी पैसे घेत असाल तर तुमच्यावर नक्कीच कारवाई होईल, तुमचा या ठिकाणी फॉर्म रद्द होईल आणि लक्षात घ्या तुमचे पैसे देखील परत घेतले जातील. तर 5 नियम कोणते त्यांना सगळ्यांना एकदा परत सांगतो, बऱ्याच ताईंना माहित नसतील हे 5 नियम कोणते आहेत. तर सगळ्यात पहिला नियम लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, सगळ्यात पहिला नियम जो आहे तो आहे या ठिकाणी तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. तर एक पहिला नियम, सगळ्यात पहिला नियम आहे, 2.5 लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न कमी असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही.
कोणत्या कोणत्या ताईचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. वार्षिक उत्पन्न, त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला या ठिकाणी टेन्शन नाहीये, तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायला प्रॉब्लेम नाहीये. पण जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, तुमची या ठिकाणी चौकशी होणार आहे, तुमचं सगळे डिटेल्स काढले जाणार आहेत आणि जर तुमचं यापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर तुमची लाडक्या बहीण योजनेचे पैसे पण परत घेतले जाणार आहेत आणि तुमच्यावर कारवाई देखील होणार आहे. आता राहिला प्रश्न, जे केशरी रेशन कार्डवाले, कोणत्या कोणत्या ताईकडे रेशन कार्ड आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. 2.5 लाखाचं उत्पन्न जरी तुमच्याकडे नसेल, त्याचा जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल, पण जर रेशन कार्ड असेल तुमच्याकडे, केशरी असू द्या, पिवळं असू द्या, कोणतं रेशन कार्ड असू द्या, रेशन कार्ड असणं खूप महत्त्वाचं आहे. रेशन कार्ड तुमच्याकडे जर असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, कारण रेशन कार्डवाल्या ताईंना टेन्शन नाहीये. रेशन कार्ड तुमच्याकडे असेल टेन्शन घेऊ नका, तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, तुमच्याकडे 4 चाकी वाहन नसावे. 4 चाकी जर वाहन तुमच्याकडे असेल, 4 चाकी जर घरामध्ये वाहन कोणाकडे असेल तर तुमची लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे. आता बऱ्याच ताईंचे मला प्रश्न आले की सर आमच्याकडे 4 चाकी वाहन अगोदरच होतं, 4 चाकी वाहन आम्ही आमच्या व्यवसायासाठी घेतलं होतं. कुणी कुणी अशा बऱ्याच ताई असतात त्यांचे पती काय करतात, एक 4 चाकी वाहन चालवतात, म्हणजे व्यवसायासाठी त्यांनी ते 4 चाकी वाहन घेतलं होतं. मग यांना, ह्या गरीब ताई आहेत त्यांना मग हा नियम लागू राहणार आहे का नाही हे सरकारकडे आपल्याला विनंती करायची. अशा कोणी ताई आहेत का ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे पण ते त्यांनी व्यवसायासाठी घेतलं होतं, चालवण्यासाठी किंवा ओला उबरला लावलंय किंवा कशासाठी स्वतः ते बिझनेस करतात, व्यवसाय करतात आणि आपलं पोट भरतात. तर अशा गरीब ताईंसाठी लक्षात घ्या, कोणाकडे असे 4 चाकी वाहन आहे का जे व्यवसायासाठी वापरत असतील तर त्याच्यासाठी नियम काय लावायला पाहिजेत ते सरकारकडे आपण मागणी करायची. तर कोणत्या कोणत्या ताईकडे असं 4 चाकी वाहन आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, हे बघा, पहिला 2.5 लाख आहे, 4 चाकी वाहन आहे. तिसरा मुद्दा आहे, इतर सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का? इतर सरकारी नमो शेतकरी योजना, सन्मान योजना असेल किंवा तुमचं निराधार योजना असेल, संजय गांधी योजना असेल किंवा इतर कोणती तत्सम एखादी योजना असेल, त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर ही योजना तुमची बंद होणार आहे. अशा कोणी ताई आहेत का ज्यांचा इतर योजनेमध्ये फायदा घेत आहेत तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नंतर चौथा महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात घ्या, चौथा महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे तुमचं आधार कार्डवरलं नाव, बँकेचं नाव हे सगळं मॅच होत आहे का? सगळ्या जर गोष्टी मॅच होत असतील, आधार कार्डवरले नाव वगैरे सगळं जर मॅच होत असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रॉब्लेम नाही. जर मॅच होत नसेल, जॉईंट अकाउंट असेल तर तुमची लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद पडणार आहे. हे 4 महत्वाचे पॉइंट आहेत. आणि पाचवा एक महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे सरकारी नोकरदार. सरकारी नोकरदार तर तुम्ही असताल, सरकारी नोकरी तुमच्याकडे असेल आणि तरी तुम्ही फॉर्म भरलाय तर तुम्हाला या ठिकाणी पैसे परत करावे लागतील. या 5 या ज्या 5 नियमामध्ये तुम्ही बसतात का नाही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचंय. लाडक्या ताईंनो, तुमच्या सगळ्यावर अवलंबून आहे. आपल्याला सगळ्याला झटायचं आहे, आपल्याला सगळ्याला एकत्र यायचं आहे आणि सरकारकडे मागणी करायचं. हा लाडका दादा तुमच्या सदैव सोबत असणार आहे. संक्रांतीचा हप्ता तुम्हाला लगेच भेटणार आहे, लक्षात घ्या. ही स्क्रुटिनी चालू आहे, 60 लाख ताई वजा केले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक 25 तारखेपासून 24 ते 25 जानेवारीपासून तुम्हाला हा 7वा हप्ता भेटणार आहे. त्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. 24 ते 25 जानेवारीपासून तुम्हाला हप्ता भेटणार आहे. 7वा हप्ता जो असणार आहे संक्रांतीचा हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. तोपर्यंत स्क्रुटिनी होणार आहे, अर्जाची छाननी होणार आहे आणि तुम्हाला पैसे भेटणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. लाईक करायचे, जास्तीत जास्त लाईक करायचे, शेअर करायचे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. चला.